अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला पार पडणार आहे. संपूर्ण भारतासह जगाचं लक्ष या सोहळ्याकडे लागलंय. भारतीय जनता तर आतुरतेने या सोहळ्याची वाट पाहत आहे. याच भव्य दिव्य राम मंदिराच्या 5 अशा खास वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. अयोध्येमध्ये बांधलं गेलेलं राम मंदिर हे अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरत आहे. या राम मंदिरासाठी अनेक गोष्टी नव्याने केल्या गेल्यात, ज्या याआधी कधीही केल्या गेल्या नाही. कुठल्याही मंदिरात पाहायला मिळणार नाही अशा प्रकारची रचना या मंदिरात करण्याचा प्रयत्न केला गेलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराच्या भूमिपूजनासाठी देशातल्या सगळ्या पवित्र ठिकाणांवरून माती आणण्यात आली होती. देशातल्याच नाही तर देशाबाहेरच्या सुद्धा पवित्र ठिकाणांवरून माती या भूमिपूजनासाठी आणण्यात आली. तसंच देशातल्या सर्व पवित्र नद्या, समुद्र, जलाशयांमधून सुद्धा पाणी भूमिपूजनासाठी आणण्यात आलं होतं. साधारण 151 नद्यांचं पाणी या सोहळ्यासाठी आणलं गेलं. राम मंदिरातील राम आणि सीता यांच्या मूर्ती या पवित्र शाळीग्राम दगडापासून बनवण्यात आल्याचंही सांगितलं जातं. शाळीग्राम हा अतिशय पवित्र दगड मानला जातो. शाळीग्रामाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. प्रत्येक घरात शाळीग्रामाची पूजा केली जाते, त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. नेपाळमधील गंडकी नदीच्या किनारी हा दगड सापडतो आणि याच दगडातनं प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती घडवण्यात आल्याचं सांगण्यात येतं. राम मंदिरातलं आणखीन एक वैशिष्ट्य असणार आहे ते म्हणजे या राम मंदिरामध्ये बसवण्यात येणारी घंटा. गेल्या वर्षभरापासून राम मंदिरातील घंटा ही जलेसर इथल्या मित्तल कारखान्यात तयार होत होती. ही देशातील सर्वात मोठी घंटा असणार आहे. ही घंटा तयार करण्यासाठी 25 लाख रुपयांचा खर्च आल्याचंही सांगितलं जातं. 400 कर्मचाऱ्यांनी ही घंटा तयार केली असून साधारण 2100 किलो वजनाची ही घंटा आहे. ही घंटा 15 फूट रुंद आहे तर आतून 5 फूट रुंद आहे. संपूर्ण घंटा तयार करण्यासाठी 1 वर्षाचा कालावधी लागला. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही घंटा राम मंदिरापर्यंत पोहोचली. राम मंदिरात अभिषेकासाठी तयार करण्यात आलेलं अभिषेक पात्र सुद्धा खास आहे. हे पात्र काशीमध्ये तयार करण्यात आलं असून या पात्राला सहस्त्र छिद्र आहेत आणि देशातील सर्व तीर्थक्षेत्र, पवित्र नद्या, समुद्र या सगळ्या पाण्याने ही घागर भरून रामललाला अभिषेक केला जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा विधीसाठी 9 मंडप बांधण्यात आले आहेत. या मंडपामध्ये 9 आकाराचे हवनकुंड बांधण्यात येणार आहेत. सर्व 9 मंडपांमध्ये एकाच वेळी धार्मिक विधी होतील.
शास्त्रानुसार तलावांचे 9 आकार चतुर्भुज, पद्माकर, अर्धचंद्र, त्रिकोण, वर्तुळाकार, योनिकार, षटकोनी, अष्टकोनी असे आहेत. या मंदिराचे दरवाजे आणि महाराष्ट्राचं एक खास नातं आहे. या मंदिरात 12 दरवाजे असतील. महाद्वार आणि गर्भगृहाचा दरवाजा हे मुख्य दरवाजे आहेत. सर्व दरवाजांच्या निर्मितीसाठी देशातल्या सर्वोत्तम सागवानी लाकडाची गरज होती. त्यासाठी देहरादूनच्या फॉरेस्ट अँड रिसर्च इन्स्टिट्यूटशी संपर्क साधला गेला. त्यांनी महाराष्ट्रातल्या चंद्रपूर परिसरातील सागवानी लाकूड सर्वोच्च क्वालिटीचं असल्याचं सांगितलं आणि मग या सागवानी काष्टाच्या काही नमुन्यांची ट्रस्टचे अभियंते आणि L&T यांच्याकडून चाचणी पूर्ण झाली आणि या काष्टाची निवड झाली. ramjanmabhoomi मंदिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे बांधला जाणारा परकोटा. तामिळनाडू आणि केरळच्या मंदिरात परकोटा बांधण्याची परंपरा आहे. राजस्थानच्याही वृंदावन मंदिरासमोरही हा परकोटा पाहायला मिळतो. राम मंदिराचा परकोटा 732 मीटर लांब असेल आणि 14 फूट रुंद असेल. हा परकोटा दुमजली असेल, ज्याचा खालचा भाग ऑफिशियल कामांसाठी वापरला जाईल आणि परकोट्याचा वरचा भाग भक्तांसाठी परिक्रमा मार्ग असेल. या परकोट्याच्या 4 भुजांवर 6 मंदिर असतील. एका कोपऱ्यात भगवान सूर्याचं मंदिर असेल. राम सूर्यवंशी आहेत, त्यामुळे सूर्य भगवानांच्या मंदिराला विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या कोपऱ्यात भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल. तिसऱ्या कोपऱ्यात भगवती देवीचं, चौथ्या कोपऱ्यात गणरायाचं, पाचव्या कोपऱ्यात हनुमानाचं, तर सहाव्या कोपऱ्यात माता अन्नपूर्णेचं मंदिर असेल. या पद्धतीच्या रचनेला पंचायतन असं म्हणतात. 2000 वर्षापूर्वी शंकराचार्यांनी ही संकल्पना दिली. या पद्धतीमुळे संपूर्ण शक्तीचं एकत्रीकरणच इथे झालेलं पाहायला मिळेल. उत्तर भारतात गेल्या 200 ते 400 वर्षात मंदिराची अशी रचना झालेली नाही. जमिनीखाली फाउंडेशनसाठी परिस्थिती योग्य नसल्याचं परीक्षणादरम्यान लक्षात आलं, कारण मंदिराच्या पश्चिमेकडून शरयू नदी वाहत असल्याने मंदिराच्या तळाशी खाली फाउंडेशनच्या वेळी वाळू आणि भुसभुशीत माती आढळून आली. मग दिल्ली, गुवाहाटी, मुंबई, चेन्नई इथल्या IIT, National Geographic Research Institute, L&T आणि टाटाच्या इंजिनियर्सनी प्रचंड मेहनत घेतली आणि एक मोठा खड्डा खणून जवळपास 2 लाख घनमीटर माती हटवली गेली. मग स्टोन डस्टचा वापर करून आणि अतिशय अल्प प्रमाणात सिमेंट वापरून नव्याने फाउंडेशन तयार केलं गेलं. मंदिराच्या दगडांपर्यंत पाणी पोहोचू नये यासाठी 17,000 ग्रॅनाइट ब्लॉकचा वापर केला गेला आहे आणि जमिनीपासून 21 फूट उंचीपर्यंत हे ग्रॅनाइट लावलं गेलं आहे. फाउंडेशनचं काम पूर्ण होण्यासाठी 1 वर्षाचा काळ लागला आणि त्यानंतर 2022 पासून मंदिर निर्माणाचं मुख्य काम सुरू झालं. मंदिरात वापरला गेलेला दगड हा राजस्थानच्या भरतपूरच्या बन्सी पहाडपूरमधून आणला गेलेला आहे. याला पिंक स्टोन असं नाव आहे, ज्यावर कलाकुसरीचं काम अतिशय उत्तम पद्धतीने करता येतं.
दुर्मिळ गुलाबी आणि संगमरवरी दगड सौंदर्य आणि सामर्थ्यासाठी जगप्रसिद्ध आहे. मंदिराच्या पश्चिमेला एक लिफ्ट आहे, ज्या लिफ्टचा वापर वृद्ध आणि दिव्यांग करू शकतात. तर पूर्व दिशेला व्हीलचेअरसाठी 2 रॅम असतील. जवळपास 25,000 भाविकांचे सामान ठेवण्याची व्यवस्था सुद्धा मंदिर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. लॉकर सेवेबरोबर हॉस्पिटलची सेवाही उपलब्ध असेल. मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी शौचालय, बाथरूम, वॉशरूमची सुद्धा सोय आहे. याच मंदिर परिसरात आणखीन 7 मंदिरही निर्माण केली जात आहेत. महर्षी वाल्मिकी, विश्वामित्र, निषादराज, वशिष्ठ, अगस्त्य, शबरी, अहिल्याची मंदिरं सुद्धा या मंदिर परिसरामध्ये असतील. मंदिर परिसरात जटायूची सुद्धा एक मूर्ती उभारली जाणार आहे. साधारण 125 पूजा परंपरेने 22 जानेवारीला रामललाचं स्वागत केलं जाणार आहे आणि त्यानंतर 23 जानेवारीपासून पुढे 48 दिवस मंडल पूजा केली जाईल. मंडळी, तुम्ही सुद्धा रामभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.